नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, krushna aandhle santosh deshmukh हत्या प्रकरणामधला एक आरोपी जो 4 महिने उलटून सुद्धा अजून सुद्धा फरार आहे आणि या फरार आरोपी संदर्भामध्ये आता SIT ने एक मोठं पाऊल उचललेलं आहे आणि krushna aandhle हा आता या पावलामुळे लवकरच जाळ्यात सापडणार अशा प्रकारची माहिती आहे. तर नेमकं माहिती काय आहे आणि SIT ने नेमकं याच्यावर पाऊल काय उचलले हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, santosh deshmukh प्रकरणामध्ये ज्या वेळेस पासून संतोष देशमुखांची हत्या झाल्याचं उघड झालं त्यावेळेस पासून वेगवेगळे आरोपी हे फरार होते आणि त्यामध्ये नाव होतं ते म्हणजे krushna aandhle. Krishna Andhale हा बोललं जात होतं की सुदर्शन घुले आणि त्यांच्या सोबत होता. गुजरातमध्ये एका मंदिरामध्ये ते सोबत राहिले. मग पुढं कुठं गायब झाला krushna aandhle, कुठं पैसे घ्यायला आला किंवा अशा काही ज्या गोष्टी घडल्या त्या पडद्याआड राहिल्या किंवा krushna aandhle हा अजून सुद्धा पडद्याआडच आहे, त्याचा शोध लागलाच नाही. मग पोलिसांनी आजपर्यंत बरेच प्रयत्न केलेले आहेत. पोलिसांचे वेगवेगळे पथकं सुद्धा कृष्णा आंधळेच्या शोध महामार्गावर लागलेले आहेत. कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याचं बोललं जात होतं. पाठीमागं एका व्यक्तीचा दावा आला होता की नाशिकमध्ये कृष्णा आंधळे आहे म्हणून, परंतु त्यावेळेस तातडीने तिथं पोलिसांनी गेले. 2 दिवस CCTV तिथं तपासत होते, परंतु त्यामध्ये कुठेही त्यांना चौकशीमध्ये आढळून आलं नाही किंवा तपासामध्ये आढळून आलं नाही तो कृष्णा आंधळे होता. ज्यावेळेस ज्या बाईकवरल्या त्या माणसाची चौकशी किंवा माणसाची ओळख करण्यात आली त्यावेळेस त्यांच्या लक्षात आले की हा तर कृष्णा आंधळे नाहीच, हा तर वेगळाच आहे. मग कृष्णा आंधळे नेमका गेला कुठे हा पेच पोलिसांना पडलेला होता. मग SIT ला सुद्धा आता या प्रकरणामध्ये मोठं पाऊल उचलावं लागलं, कारण या SITच्या हातात हे सगळं प्रकरण आहे. चौकशी करायचं किंवा CID SIT यांनी जी काही पुरावे काढले santosh deshmukh प्रकरणामध्ये ती अगदी महत्वाची आहे. आणि त्याच्यामुळे आता कृष्णा आंधळे याला पकडण्यासाठी SIT ने एक मोठं पाऊल उचलले आणि ते म्हणजे की जे स्थानिक पोलीस ज्यांचा समावेश सुद्धा SIT मध्ये केला गेलेला आहे, 2 पोलिसांचा समावेश हा SIT मध्ये केला गेलेला आहे. म्हणजे फक्त SIT मध्ये आता जे पहिले होते अधिकारी त्यांच्या व्यतिरिक्त आता चेंजेस केलेले आहेत, बदल केले आहेत आणि त्याच्यामध्ये बदल अशा प्रकारचे केलेले आहेत, जे स्थानिक पोलीस आहेत बीड जिल्ह्यामधील ते स्थानिक पोलिसांची मदत घेण्यासाठी SIT त्यांची स्थापना केलेली आहे किंवा SIT मध्ये त्यांची निवड केली गेलेली आहे. कारण स्थानिकांना जेवढं काही माहित असतं, त्या लोकांना तिथली काही माहिती असते, त्या माणसांबद्दलची जेवढी स्थानिकांना माहिती असते तेवढी समजा मुंबईमधले सगळे SIT मध्ये अधिकारी जर असतील तर कदाचित हे त्यांना तिकडली बीडची जेवढी स्थानिक माहिती ही त्यांना नसेल. बीड जिल्ह्याची माहिती संपूर्ण असेल, परंतु ज्या काही स्थानिक पातळीवर घडामोडी घडतात त्यांची माहिती कदाचित त्यांच्याकडे नसते. म्हणून SITचा हा मोठा निर्णय ठरणार आहे. कारण SIT मध्ये जे काही निर्णय होतात ते जर स्थानिक पोलिसांना कळाले आणि स्थानिक पोलीस त्याच्यामध्ये जर काही ऍडवाइस देऊ शकले, स्वतःची काही माहिती देऊ शकले, टीप देऊ शकले की आपण ह्या प्रकारे अशा प्रकारे पुढे जाऊ शकतो, अशा प्रकारे चौकशी पुढे नेऊन अशा प्रकारे या आरोपीला आपण पकडू शकतो, या या माणसाची आपण चौकशी करू शकतो आणि त्याच्या गावातून शोध घेऊ शकतो किंवा वेगवेगळ्या लोकांकडून शोध घेऊ शकतो. जर हे असं झालं तर नक्कीच कृष्णा आंधळे सापडायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून हा SITचा एक महत्वाचा आणि मोठा निर्णय मानावा लागेल. मित्रांनो, आता या SITच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते आणि SITच्या निर्णयामुळं कृष्णा आंधळेचा पत्ता हा लवकर सापडेल का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.